नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत टेस्टी अशी कमी साहित्यात अंडा मसाला बनवून दाखवते. त्यासाठी मी चार अंडी शिजू घातले होते, तर चारही अंडे प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता साहित्य बघूया. अंडे लागणारे चार, बारीक कांदा, कोथिंबीर, तेल, मसाल्याच्या डब्यातलं साहित्य. गॅस पेटवून त्यावर तवा ठेवला आहे, तर गॅस बारीक केला तर आपण चार अंडे टरफले काढून घेऊया. तर चारही पण अंड्याचे टरफले काढून झाल्यानंतर आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर चारही अंड्याचे टरफले काढून घेतलेत. आता आपण एका अंड्याचे असे मधोमध काप, असे चार अंड्याचे मधोमध काप करून घेऊया. चार अंड्याचे आठ काप झालेत. आता आपण गॅस मोठा करून तव्यामध्ये तेल ओतूया. तेल गरम झाले की आता बारीक चिरलेला कांदा घालूया. नंतर तो कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. आता कच्चा राहिला ते कसकस लागते, तर चांगला लालसर असं भाजून घ्यायचा. तर लालसर असं भाजून झालं आहे, त्यात चवीपुरतं लाल तिखट, काळं तिखट टाकायचं, तर झणझणीत बसवायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं, तर मी अजून काळं तिखट लाल तिखट थोडंसं टाकते. चांगलं हे तेलामध्ये परतून घेऊया. पूर्ण तिखट मीठ कांद्याला लागलं पाहिजे. नंतर त्यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि परत चांगलं हलवून घेऊया. कोथिंबीर पण त्यात चांगले मिक्स झाले पाहिजे आणि पसरून ठेवायचं. तर गॅस बारीक केले आहे, त्यात आपण चिरलेले अंडे सगळे असे पलटी करून ठेवूया. तर हा केले सगळे अंडे, तर सग सगळे अंडे मी त्यात पलटी करून ठेवलेत. थोडं असंच ठेवायचं, नंतर पाण्याचा हपकारा मारायचा. बारीक गॅस थोडं असं ठेवले की नंतर थोडं असं पलटायचे, सगळे पलटून घ्यायचे. दोन्हीकडे चांगले तेलामध्ये वाफवले जातात. परत एका ठिकाणी असे पसरून ठेवायचे. नंतर त्यावर चिरलेली कोथिंबीर टाकायची, परत पलटून घ्यायचे. असे एक दोन तीन वेळा असे पलटून घ्यायचे, म्हणजे दोन्हीकडनं चांगले भाजले जातात आणि मसाला पण चांगला लागला जाते आतपर्यंत तिखट मिठाचा. परत एका ठिकाणी गोळा करून आपण त्याच्यावर ताट झाकूया. बारीक गॅस करून थोडा वेळ ठेवूया. थोड्या वेळानं परत आपण ताट काढूया. तर लागेल तसं मोठा बारीक गॅस करायचं. मस्त असा कलर आला आहे. परत सगळे अंडे असे पलटून घेऊया. तर मस्त असे आपले कमी साहित्यात झणझणीत असे अंडा मसाला तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया. मस्त असा कलर आला आहे. तरी भाकरीवर खायला एकदम मस्त लागते, चपातीवर पण खायला मस्त लागते. तर मी एका प्लेटमध्ये सगळे अंडे मसाले काढून घेते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, करायला सोपं आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.